आज सकाळी खूप वारं सुटलेलं होतं आणि त्याच दरम्यान कुट्टी सुद्धा खाली करायचं चाललेलं. ऊन वाढत चाललेलं. घरासमोरच्या शेतामध्ये आपण खूप पारंपरिक पद्धतीने मका लावली आहे, म्हणजे ट्रॅक्टरचा उपयोग न करता हातानेच बी टाकलं. आमच्याकडे याला मका टोबली असं म्हणतात, तुमच्याकडे काय म्हणतात हे कमेंटमध्ये नक्की सांगा. मग दुपारी घरी आले आणि इतकं ऊन लागत होतं ना, त्यामुळे म्हटलं चला नारळ पाणी पिऊयात. एक नारळ काढला आणि लगेच फोडायला घेतला आणि फक्त तुम्ही बघा आता की हा नारळ किती मोठा आहे. कसलं काय, माझा खूप फ्लॉप झाला, नारळ पाणी नाही पिले. मग म्हटलं चला आता द्राक्ष खाऊयात, काही नाही तर. द्राक्ष खाल्ले आणि घास कापायला गेले. चार वाजता आता रोज घास कापावा लागतोय. घास कापता कापता मध्येच रामा काकांनी माझ्यासाठी खूप सारे रामफळ आणलेले. मग काय सुट्टी देते होय, लगेच खायला बसले बघा. तुम्ही कधी खाल्लंय का रामफळ? कमेंटमध्ये नक्की सांगा. घास कापून झाल्यावरती गुरांना खायला टाकला. जेरी कायमच लाडामध्ये येत असते. टॉमला घेऊन वॉकला गेले आणि आजचा सनसेट बघा आपल्या टेरेसवरून काय भारी दिसतोय. सनसेट बघून झाल्यावरती आजीने अंगणामध्ये पाणी मारलं, त्यामुळे खूप फ्रेश वाटत होतं आणि टॉम आणि जेरी सोबत मस्ती केली. त्यानंतर रात्री झोपताना आजीने माझी मस्त मालिश करून दिली.